नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत SHAKHABHAI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पालघर जिल्ह्याचे फेमस यूट्यूब कलाकार, फेमस ॲक्टर म्हणजेच Priti Bhoye. तर मित्रांनो, आज आपण Priti Bhoyeची संपूर्ण जीवन कहाणी या आपल्या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला SHAKHABHAI YouTube channel subscribe करा. आपल्या या SHAKHABHAI YouTube चॅनलवरती नवनवीन सॉन्गचे अपडेट तसेच बायोग्राफी व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त टाईम न लावता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है. दिलजले.
मित्रांनो, Priti Bhoyeचं खरं नाव आहे Priti Bhoye. मित्रांनो, Priti Bhoyeला तिच्या घरामध्ये लाडाने आवाज दिला जातो, म्हणजेच प्रीतीला प्रिया या नावाने आवाज दिला जातो. मित्रांनो, प्रीतीचा जन्म झालेला आहे तेरा जानेवारीला. तेरा तारखेला Priti Bhoyeचा वाढदिवस साजरा केला जातो. मित्रांनो, प्रीतीचं गाव आहे पालघर जिल्ह्यातील आणि वाडा तालुक्यातील पाली वसुली हे प्रीतीचं गाव आहे. मित्रांनो, प्रीती सध्याच्या ठिकाणी राहते आंबाड या ठिकाणी राहते. मित्रांनो, प्रीतीला कॉलेजच्या जीवनापासून ॲक्टिंगची आणि डान्सिंगची आवड निर्माण झाली होती. कॉलेजमध्ये कार्यक्रम व्हायचे, त्याच्यामध्ये Priti Bhoye ॲक्टिंग करण्यासाठी भाग घ्यायची. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया Priti Bhoyeची यूट्यूबची जर्नी. मित्रांनो, काही काळानंतर Priti Bhoye Ramesh Kachre यांच्या गाण्यामध्ये आपल्याला ॲक्टिंग करताना दिसून आली. विक्रमगडचा मी ड्रायव्हर हे Priti Bhoyeचं पहिलं गाणं होतं. या गाण्यामध्ये Priti Bhoyeने खूपच सुंदर अशी ॲक्टिंग केलेली होती. या गाण्यामधून Priti Bhoyeची कलाकृती पाहून अनेक गाण्यामध्ये तिला ॲक्टिंग करण्याची संधी भेटली. सध्याच्या स्थितीला Priti Bhoyeचे पालघर जिल्ह्यामध्ये खूप असे गाणे आलेले आहेत. मित्रांनो, जर बघायला गेलं तर Priti Bhoyeचं सर्वात हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग आहे लांब लांब केस. लांब लांब केस हे Priti Bhoyeचं सर्वात हिट सॉन्ग आहे आणि पालघर जिल्ह्याचे नंबर वन टॉपचं सॉन्ग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, Priti Bhoyeचं दुसरं हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग आहे विंचू चावला. हे Priti Bhoyeचं दुसरं हिट सॉन्ग आहे. लांब लांब केस या गाण्याला आतापर्यंत व्ह्यूज आलेले आहेत चौतीस मिलियन वरती व्ह्यूज आलेले आहेत आणि विंचू चावला या गाण्याला आतापर्यंत व्ह्यूज आलेले आहेत सोळा मिलियन वरती व्ह्यूज आलेले आहेत. बघायला गेलं तर मित्रांनो, Priti Bhoyeचे पालघर जिल्ह्यामध्ये पन्नासच्या वरती सॉन्ग आलेले आहेत. आणि मित्रांनो, प्रीतीच्या लग्नाविषयी जर सांगायचं गेलं तर प्रीती सिंगल आहे की मॅरिड आहे तर याविषयी मला मित्रांनो माहिती भेटली नाही. जर तुम्हाला माहित असेल की प्रीती सिंगल आहे की काय आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि तुम्हाला महेश उंबरसाडा, साक्षी डोंगरे आणि रोशन रावते यांची बायोग्राफी बघायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक देऊन ठेवलेली आहे, जाऊन तुम्ही नक्की त्यांची बायोग्राफी बघू शकता. तर मित्रांनो, अशी होती Priti Bhoyeची जीवन कहाणी. आज आपण या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला थोडक्यात शेअर केलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण Priti Bhoyeविषयी काही पॉईंट माहीत असतील आणि जर आपल्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला शेअर केल्या नसतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या SHAKHABHAI YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला महेश उंबरसाडा, साक्षी डोंगरे तसेच रोशन रावतेची बायोग्राफी जाणून घ्यायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक देऊन ठेवलेली आहे, तुम्ही नक्की त्यांच्या बायोग्राफी जाऊन बघू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.